19 मार्च 2025 नाशिक शहरातील पुणे रोडवर असणाऱ्या बोधलेनगर परिसरातील आंबेडकर वाडीमध्ये दोन सख्ख्या भावांची हत्या करण्यात आली. मन्ना उर्फ उमेश आणि प्रशांत जाधव अशी हत्या झालेल्या दोन भावांची नावं आहेत. हत्येनंतर आरोपींनी तात्काळ घटनास्थळावरून पळ काढल्यामुळं हत्येचं कारण अस्पष्ट होतं. त्यातही manna jadhav हा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा शहर उपाध्यक्ष असल्यामुळे या हत्येला राजकीय वैमनस्याचा देखील अँगल असण्याचा अंदाज व्यक्त केला गेला होता. तसंच जुना वाद आणि देवाणघेवाण याचीही तपासणी सुरू होती. या दरम्यान संध्याकाळच्या सुमारास नाशिक पोलीस आरोपींना ताब्यात घेण्यात यशस्वी ठरले आणि जाधव बंधूंच्या हत्याकांडाचं रहस्य समोर आले. तर काय होतं जाधव बंधूंच्या हत्येमागचं कारण, पोलीस तपासात काय समोर आलंय, आरोपींनी चौकशीमध्ये काय कबुली दिली, चला तर हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. बुधवारी दिवसभर रंगपंचमी साजरी केल्यानंतर मन्ना आणि प्रशांत जाधव हे संध्याकाळी घरी परतले. त्यानंतर रात्री 9 वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. मन्ना उर्फ umesh jadhav हे या परिसरातील एक नावाजलेलं व्यक्तिमत्व असल्यामुळे या बैठकीचं आयोजन देखील त्यांच्याच अध्यक्षतेखाली केलेलं होतं. त्यामुळे त्या बैठकीसाठी त्याला उपस्थित राहणं गरजेचं होतं. या बैठकीमध्ये त्याच्यासह त्याचे बंधू प्रशांत जाधव, मामा विनोद पवार तसंच मयूर भोये, नितीन रहाटकर यांसारख्या प्रमुख मंडळींची देखील उपस्थिती होती. जवळच असलेल्या बनकर चौकात ही बैठक सुरू होती. या दरम्यान रात्री 9:30 सुमाराला मन्ना जाधवला त्याची आई अंजना यांचा फोन आला. त्यांनी मन्नाला जेवायला घरी बोलावलं. पुढे मन्ना हा चौकातून घराच्या दिशेने निघाला. बनकर चौक ते त्याचं घर हे अंतर साधारण 100 फूट इतकं. या दरम्यान मन्ना सार्वजनिक शौचालयासमोरून जात असताना अनिल रेडेकर आणि सचिन रेडेकर यांच्यासह योगेश रोकडे, सोनू उर्फ अविनाश उशिरे आणि सागर गरड हा गट उभा होता. manna jadhav आणि या गटात पूर्वीपासूनच वाद होता. त्या दिवशी मन्नाला एकटं पाहून त्यांनी डाव साधला. सुरुवातीला मन्ना आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. या दरम्यान सचिन रेडेकरने आपल्या जवळ असणाऱ्या चाकूने त्याच्यावरती हल्ला चढवला. त्यानंतर त्याच्या इतर सहकाऱ्यांनी रॉड आणि कुकरी सदृश हत्यारानं त्याच्या डोक्यावर, तोंडावर, पोटावर आणि पाठीवरती वार करण्यास सुरुवात केली. आपल्या भावावरती हल्ला झाल्याची बातमी जेव्हा प्रशांत जाधवला कळाली तेव्हा तो धावत घटनास्थळी गेला. त्याने आपल्या भावावरती वार होताना पाहिलं आणि हल्लेखोरांच्या मध्ये आला, पण हल्लेखोरांनी त्याच्यावर देखील वार केले. या दरम्यान जाधव बंधूंचे मामा विनोद पवार हे देखील मध्ये पडण्यास पुढे सरसावले, पण सागर गरड याने चाकू समोर करत कोणी मध्ये आलं तर त्याला संपवून टाकू असा दम दिला. त्यामुळे उपस्थित सर्वच हतबल झाले. पुढे जाधव बंधू हे रक्ताच्या थारोळ्यात पडले आणि हल्लेखोरांनी त्या ठिकाणावरून पळ काढला. त्यानंतर विनोद पवार यांनी मन्ना आणि प्रशांतला खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलं. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी त्यांना ताबडतोब शासकीय रुग्णालयामध्ये हलवण्याचा सल्ला दिला, पण शासकीय रुग्णालयात जाताच डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केलं.
पुढे मामा विनोद पवार यांनी तात्काळ उपनगर पोलीस स्थानक गाठून फिर्याद दिली आणि आरोपींवरती गुन्हा दाखल झाला. त्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार मिलिंदसिंह परदेशी, हवालदार विशाल काठे यांच्यासह कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. तसंच आरोपींच्या शोधासाठी 4 पथकं देखील रवाना करण्यात आली. आता दुसऱ्या बाजूला जाधव बंधूंचा मित्रपरिवार रुग्णालयात मोठ्या प्रमाणात जमला होता. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता देखील तयार झालेली होती. म्हणून परिसरात पोलिसांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या होत्या. तर शहरभर आरोपींचा शोध देखील सुरू होता. या दरम्यान पोलिसांना खबर लागली की आरोपी हे छत्रपती संभाजीनगर रोडवरती असणाऱ्या डाळिंब मार्केट या ठिकाणी लपून बसले. त्यानुसार पोलिसांनी डाळिंब मार्केटमध्ये सापळा रचला आणि मोठ्या शिताफीनं सर्व 5 आरोपींना ताब्यात घेतलंय. पुढे आरोपींना उपनगर पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यानंतर चौकशी केल्यावर आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबुली देखील दिली आणि या हत्येमागच्या खऱ्या बाबी उघड झाल्या. खरं तर मुख्य आरोपी अनिल रेडेकर आणि सचिन रेडेकर हे दोघे सख्खे भाऊ. ते आणि जाधव बंधू एकमेकांच्या शेजारी राहायचे. मात्र त्यांच्यामध्ये पूर्वीपासूनच वैर होतं. आंबेडकरवाडी परिसरात कोणाचं वर्चस्व राहणार यावरून त्यांच्यामध्ये कायमच वाद व्हायचे. जवळपास 5 ते 6 वर्षांपूर्वी मन्ना जाधवने सचिन रेडेकरला मारहाण केल्याची देखील माहिती आहे. शिवाय काही महिन्यांपूर्वी मन्ना जाधवने सागर गरडला 50,000चा हप्ता देखील मागितलेला होता. सागर गरड हा अंमली पदार्थांची तस्करी करायचा, त्यामुळे मन्नाने त्याच्याकडे हप्ता मागितला असं स्थानिकांचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकारामुळे मन्ना हा सचिन आणि सागर या दोघांच्याही रडारवरती आला होता. शिवाय मन्नाची भक्कम राजकीय पार्श्वभूमी देखील तयार झालेली होती. त्याच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं शहर उपाध्यक्ष पद देखील आलेलं होतं. तसंच येणाऱ्या काळात होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत manna jadhav हा मैदानात उतरण्याची चर्चा देखील सुरू होती. नुकताच 12 फेब्रुवारी रोजी त्याचा वाढदिवस देखील साजरा झाला. त्यावेळी त्याने परिसरातली आपली ताकद देखील दाखवून दिलेली होती आणि हे सागर आणि सचिन यांच्या टोळीला खटकत होतं. त्यांना कळून चुकलं होतं की येणाऱ्या काळात आंबेडकरवाडीमध्ये मन्ना जाधवचं वर्चस्व राहणार आहे. त्यामुळे त्यांनी त्याला संपवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी अनेकदा तसा प्रयत्न देखील केलेला होता, पण मन्ना हा कायमच निसटत राहिला. शेवटी 19 मार्च रोजी त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी मन्नाचा गेम केला. तसंच त्याचा भाऊ प्रशांत जाधव हा भविष्यात आपल्याला अडचण निर्माण करू शकतो म्हणून तो मध्ये पडल्यानंतर हल्लेखोरांनी त्याचा देखील जीव घेतलाय. आता सध्या स्थितीत पाहिलं तर सर्व आरोपी हे पोलिसांच्या ताब्यात असून या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा देखील तपास पोलीस करतायत. तर दुसऱ्या बाजूला विचार केला तर जानेवारी महिन्यापासून ते आतापर्यंत नाशिक शहरामध्ये जवळपास 13 जणांचा खून झालाय. त्यामुळे आता हे खुनाचं सत्र कधी थांबणार असा प्रश्न सर्वसामान्य नाशिककरांना पडलाय. तर आता यावरती तुम्हाला काय वाटतंय? नाशिकचा कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत करण्यासाठी प्रशासनाने काय करायला हवं हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.